नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यातील चौथ्या मत विधानसभा मतदारसंघातील म्हणजे उमरगा लोहारातील ग्रामपंचायत सरपंच पदाची आरक्षण सोडत गेल्या गुरुवारीच पार पडलेली आहे. उमरग्यातील ऐंशी ग्रामपंचायती ग्रामपंचायती आणि लोहाऱ्यातील चव्वेचाळीस अशा एकशे चोवीस ग्रामपंचायती, यातील उमरग्यातील सर्वसाधारण याच्यासाठी त्रेचाळीस जागा आहेत आणि त्यातील एकवीस ह्या महिलांसाठी राखीव आहेत, उर्वरित पुरुषांसाठी आहे. तर लोहाऱ्यात चव्वेचाळीस याच्यापैकी सर्वसाधारणसाठी बारा जागा आहेत, तर इतर जागा महिला आणि याच्यासाठी राखीव आहेत. या मतदारसंघात गेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेद नवखे उमेदवार असलेले प्रवीण स्वामी गुरुजी यांनी तब्बल तीन वेळा उमरगेकर वर आपल्या <clears throat> हिची जादू चालवणारे ज्ञानराज चौगुले यांना पराभूत करून विजयश्री खेचून आणली होती. आणि त्यावेळेस त्यावेळेसपासून या दोघात तू तूमय सुरू आहे आणि ती अशी पुढे पुढेही सुरू होणार आहे. मात्र एकंदरीत पाहता पारड म्हणजे खर्चिक माणसाचा थवा असं पाठबळ ज्ञानराज माऊलींच्या मागं बऱ्यापैकी असतं, कारण त्यांच्याकडं कशाचीच कमतरता नाही. त्याचबरोबर त्यांना माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचंही पाठबळ असतं. रवींद्र गायकवाडांचे चिरंजीव किरण गायकवाड हे सतत त्यांच्याबरोबर वावरत असतात. तर इकडं प्रवीण स्वा स्वामींबरोबर माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष केशव उर्फ बाबा पाटील, त्यांचे चिरंजीव आणि तालुक्यातील अगदी प्रारंभापासून बाळासाहेब ठाकरेंना मानणारा जो शिवसैनिक आहे तो त्यांचं खरं पाठबळ आहे. त्यामुळं या दोन्ही तालुक्यातील <clears throat> ग्रामपंचायत निवडणुका ह्या अगदी चुरशीच्या होणार. मग या चुरशीच्या होणाऱ्या निवडणुकीत माऊलीबाजी मारणार की माऊलींवर स्वामी मात करणार हे निवडणुकीनंतर आपल्याला कळणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं गेल्या आठवड्यापासून राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदात बदल होणार ही चर्चा सुरू होती आणि दोन दिवसापासून नवीन रा अध्यक्ष हे सातारा जिल्ह्यातील माथाडी कामगार नेते शशिकांत शिंदे असतील असंच जवळपास हे झालं होतं आणि आज त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. राष्ट्रवादी शरद शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा राज्यसभा सदस्य ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांनी शशिकांत शिंदे हे यापुढं राष्ट्रवादी पक्षाचं महाराष्ट्राचं नेतृत्व करतील असं जाहीर केलं आहे. शशिकांत शिंदे यांचं सातारा जिल्ह्यातही मोठं काम आहे आणि इकडं नव्या मुंबईतील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या याच्यात त्यांची मोठी संघटना आहे. त्यामुळं त्यांच्या निवडीचं शरदचंद्र पवारजी यांच्या पक्षाला लाभच होईल असं दिसतंय. इकडं शरद पवारांनी शशिकांत शिंदे यांना राज अध्यक्ष म्हणून नियुक्ती दिली आहे, तर भाजपनं धाराशिव जिल्ह्याचे शहराध्यक्ष म्हणून धाराशिव नगरीचे काही काळ नगर अध्यक्ष राहिलेले धडपडे आणि आक्रमक नेते म्हणून ओळख असणारे अमित शिंदे यांची निवड केली आहे. आणि शिंदेंवर राजकीय पक्ष मेहरबान आहे हे असं या दोन्ही नेमणुकांवर म्हणलं तरी काही वावगं ठरू नये.
शशिकांत शिंदे यांच्यावर तर पूर्ण महाराष्ट्र आणि त्यांच्या पक्षाची ही जबाबदारी असणार आहे, पण खरी मोठी जबाबदारी असणार ती अमित शिंदे यांच्यावर. येत्या नगरपालिका निवडणुकीत धाराशिव शहरात एक हाती सत्ता भाजपची आणण्याचं लक्ष त्यांचं असणार आहे. त्यांच्या निवडीबद्दल त्यांचं ॲडव्होकेट नितीन भोसले यांनी पुष्पहार देऊन अभिनंदन केलं आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.